प्रिय मित्रांनो, आज सोमवार 15 जुलै आणि आज आपण संत बोनावेंचर ह्याचा सण साजरा करतो. विशेषतः आजच्या पहिल्या वाचनामध्ये यशया संदेष्टा हा सादोम आणि गोमोरा ह्या प्रांताच्या लोकांना जणू काही आवाहन करत आहे की तुम्ही पश्चाताप करा आणि देवाकडे वळा. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशी त्या काळी आणि आज सुद्धा परंपरा आहे की आपण देवाला काही गोष्टी, वस्तू अर्पण केल्या म्हणजे देव खुश होतो. आणि म्हणून देवाला एखादा बैल कापला, बकरा कापला किंवा मेंढरू कापलं किंवा एखादी वस्तू त्याला अर्पण केली म्हणजे देव खुश होतो, अशी जी विचारसरणी होती त्या विचारसरणीविषयी हा यशया संदेष्टा प्रखरतेने बोलतो आहे आणि सांगतो आहे की त्याला देव महत्त्व देत नाही, त्यामुळे देव प्रसन्न होत नाही. तर परमेश्वराच्या वचनाप्रमाणे जगणाऱ्या माणसाचाच परमेश्वर विचार करतो आणि त्याचंच तारण होऊ शकते. म्हणून परमेश्वराच्या वचनाप्रमाणे जगणारा माणूस आणि त्याच्या इच्छेप्रमाणे कार्य करणारा माणूस तोच यशस्वी जीवनात ठरू शकतो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तो आपणाला जणू काही बरंचसं काही सांगत आहे की तुम्ही निरनिराळे सोहळे साजरे करतात, निरनिराळ्या गोष्टी करतात धर्माच्या नावाने, देवाच्या नावाने, आणि सगळा तमाशा आहे. परंतु खरोखर जेव्हा तुम्ही गोरगरीब, दीन दुबळे, जे अनाथ आहेत, ज्या विधवा आहेत, त्यांच्या तारणासाठी तुम्ही काहीतरी कराल तेव्हाच तुमचं तारण होईल. देवाला ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाही आणि देव त्याला मंजुरी देत नाही. आणि म्हणून आपण जे सोहळे साजरे करतो ते देवाला खरोखर अपेक्षित आहेत का, ही गोष्ट आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये किंवा शुभवर्तमानामध्ये खूप क्रांतिकारक भाषा वापरतो आणि तो सांगतो आहे की मी ह्या जगामध्ये शांती पसरण्यासाठी आलो नाही, मी ह्या जगाला आग लावण्यासाठी आलेलो आहे. आणि ती आग लावून जणू काही प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगात बदल घडवू इच्छित आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी अनैतिक आहेत, ज्या ज्या गोष्टी मानवी जीवनाला घातक आहेत, त्याला आग लागली पाहिजे. आणि त्यामुळे कधी कधी पती पत्नीमध्ये, आई वडील, मुलगा आणि वडील किंवा मुलगी किंवा आई किंवा सासू आणि सून यांच्यामध्ये जणू काही जेव्हा काही गोष्टी वादाच्या घडतात, त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्त त्यामध्ये हस्तक्षेप करून त्यामध्ये योग्य व्यक्तीचा बदल स्वीकारण्यास आणि त्याद्वारे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यास प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी हजर आहे आणि त्याद्वारे तो क्रांती करू इच्छितो. प्रिय बंधू भगिनींनो, हा गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की समाजामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी खरोखर ईश्वर इच्छित आहेत का, की आपण आपल्या दबावाने, आपल्या विचारसरणीद्वारे दुसऱ्यांना प्रभावी करून त्यांना बदलण्याचा प्रयत्न करून आपल्या स्वतःची इच्छा आपण पूर्ण करतो. प्रिय बंधू भगिनींनो, अशा गोष्टी येशू ख्रिस्ताला अपेक्षित नाहीत आणि त्याला तो मान्यता देत नाही. उलट जो मनुष्य खरोखर आध्यात्मिकरित्या क्रांती करू इच्छितो तोच प्रभूला आवडतो.